आपला आता मिरचू भाजून झालेला आहे. आपण त्यात आता मीठ टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट पण टाकून घ्यायचं आहे आपण. हे आपलं लिंबू घालून मिरचू खायला पण टेस्टी लागते आणि आठ दिवस म्हणलं तर हे टिकतंय खायला. आता आपण उघडून बघूया. हा, मस्त वापरलंय आपलं मिरचू, खरं तयार झाले आता आपलं. आपण आता नमस्कार बाळांनो, आपण आज हिरव्या मिरचीचं मिरचू बनवणार आहे चुलीवरचं. आता आपण सामान घेणार आहे ही सगळं. हे आपण शेंगदाण्याचं कूट घेतलं एवढा, मीठ घेतलंय, धना पावडर घेतले, जिरं घेतलंय, लिंबू घेतलंय थोडंसं अर्ध, आणि कोथिंबीर आणि ह्या मिरच्या पाव किलो. हां, आपण आता मिरच्या कापून घेणार आहे. आता आपण ना ह्या मिरच्या छोट्या छोट्या कापून घ्यायच्या आणि त्यात हे लिंबू टाकलं ना, लिंबूमुळे कसं होतं आपलं तिखट कमी होते आणि टेस्टी होते मिरचू. आणि आपल्या एकदम असं म्हणजे मिरचू टेस्टी बनते हे लिंबूमुळे. आपण काहीतरी जरा वेगळ्या पद्धतीच बनवायचं आहे मिरचू. आता आपल्या मिरच्या कापून झाल्या त्या. आता आपण चूल पेटवून घेऊया. आता आपण तवा ठेवून घेऊया चुलीवर. आता आपण तव्यात तेल टाकून घेऊया. तेल जरा भरपूर टाकायचं मिरच्याला. आता आपलं तेल गरम झालंय. आता आपण त्यात जिरं टाकून घेऊया आणि जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये आपण मिरची टाकून घ्यायची. आता आपण जिरं तडतडले, मिरची टाकून घेऊया त्यामध्ये. थोडंसं लय पण मिरची भाजायची नाही, थोडीशीच मिरची भाजायची.
आपला आता मिरचू भाजून झालेला आहे. आपण त्यात आता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकायचं आहे, धने पावडर टाकायची, एक चमचा धने पावडर घेतलेली. शेंगदाण्याचा कूट पण टाकून घ्यायचा आहे आपण. आणि लिंबू पण टाकून घ्यायचा आपण, लिंबू कापलेलं होतं ते. आणि कोथिंबीर पण टाकून घ्यायची. मस्तपैकी हलवून घ्यायचं. थोडंसं आपल्याला तेल कमी, आपण थोडंसं तेल अजून टाकून घेऊया. हे आपलं लिंबू घालून मिरचू खायला पण टेस्टी लागतंय आणि आठ दिवस म्हणलं तर हे टिकतंय खायला. जर आपण कुठं प्रवास जायचा असलं तर प्रवासात सुद्धा हे मस्त लागतंय मिरचू आणि खराब होत नाही लवकर. आपण कशासोबत पण खाऊ शकतोय, बाजरीची भाकरी बरोबर खाऊ शकतोय, चपाती बरोबर खाऊ शकतोय, कशा बरोबर पण खाऊ शकतोय. आपण थोडंसं आता ह्याला झाकून ठेवूया वापरायसाठी. आता आपण जरा हे हलवून घेऊया. बघा बघा किती आपलं मिरचू मस्त झालंय बघा, दिसायला पण भारी आणि खायला पण मस्त. आता आपण हे अजून थोडं एक दोन मिनिटं झाकून ठेवूया. आता आपण उघडून बघूया. हा, मस्त वापरलंय आपलं मिरचू, खरं तयार झाले आता आपलं. आपण आता काढून घेऊया एका डिशमध्ये. हे बघा आपलं मस्तपैकी मिरचू तयार झाले, लिंबू मिरची. आता आपण खायला घेऊ मिरचू. मस्तपैकी बाजरीची भाकरी, मिरचू, कांदा आणि लोणचं.
हम्म, मस्त झालेला आहे.